Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram, Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.
परिते अतिरुच्च व्हावे मधुर जैसे. माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधील या ओवीचं आज आपण चिंतन करणार आहोत. ज्ञानयोगामुळे प्रभावित अर्जुन प्रज्ञा तिसऱ्या अध्यायातील पहिल्या दोन श्लोकामधून प्रतिबिंबित होते. माऊलींनी त्यावर आपल्या चिंतन प्रतिभेनं आणि विशाल प्रज्ञेनं प्रकाश टाकला आहे. गत अध्यायामधील आत्मज्ञानाचा विचार केला तर कर्ता आणि कर्म हा भेदच ज्ञानी पुरुषात उरत नाही. त्याच्या अंतःकरणात समत्व भाव निर्माण होऊन स्थित प्रज्ञेच्या मार्गाने तो जातो. तर मग हा नरसंहार, हे युद्ध, स्वतःच्याच आपतेष्टांचा नाश शिवाय सबंध भरतखंडामधील स्वकीयांचा संहार कशासाठी करायला लावतोस रे माधवा? हे अत्यंत लढीवाळपणे अर्जुनाने श्रीकृष्णास विचारलं. त्या दोघांमधील नात्यांची नाजूक वीण माऊलींच्या ओव्यामधून ध्वनित होते. त्या ओव्यांनी आपण अक्षरशः मंत्रमुग्ध होऊन जातो. हा गा कर्म तुची अशेष, निरंकारीसी निशेष, तर मज करवी हे हिंसक का करविसी. अरे केशवा, तूच कर्माचा संपूर्णपणे निषेध करतोस, तर मग माझ्याकडून हे हिंसात्मक कर्म का बरं करून घेतोस? खरे तर हा प्रश्न तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या मनाला अगदी सहज पडू शकतो. माऊलीही त्याच सहजतेनं व्यक्त होतात. देवा तुवाची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेणती काय करावे, आता संपले म्हणावे पा आघवे विवेकांचे. तुझा उपदेश हा उपदेश आहे की भ्रम हेच कळेनासं झालं आहे. आम्ही नेमकं कोणत्या मार्गाने जायचं? तुझा ज्ञानमार्ग खरा की कर्ममार्ग खरा? एका बाजूने कर्ममार्गापासून अलिप्तता सांगतोस आणि दुसऱ्या बाजूने कर्म आणि तेही हिंसक मार्गाने हाती घ्यायला भाग पाडतोस. त्यामुळे हे मधुसूदना, मी गोंधळून गेलो आहे, अशा प्रकारची भावना अर्जुनानं व्यक्त केली. त्यामध्ये ज्ञानयोगाच्या माध्यमातून मला ज्ञानमार्ग सांगून अधिक गोंधळात तू टाकले आहेस, असंही अर्जुन श्रीकृष्णास म्हणतो. अशा प्रकारे अर्जुन मनीचा गुंता माऊलींनी हृदयगर्भपणे मांडला आहे. हे कृष्णा, तुझा आदेश अडचणीत सापडलेल्यांना मार्ग दाखवून सुखरूप बाहेर पडण्यासाठी पूरक पोषक असायला पाहिजे, परंतु येथे मात्र उलटच घडत आहे. मी अधिकच गोंधळून गेलो आहे. अर्जुन मनीचे प्रतिबिंब माऊली दृष्टांत रूपाने तुमच्या आमच्या समोर साक्षात उभं करतात. वैद्यू पथ्य वारोणी जाये, मग जरी आपणची विष सुये, तरी रोगिया कैसे निजिये सांगे मज. जैसे आंधळे सुईजे आव्हांटा, का माजवन दिजे मरकटा, तैसा उपदेशू हा गोमटा वाढवला आम्हा. रोग्याची प्रकृती पाहून वैद्याने औषधोपचार केला तर तो जिवंत राहील. जर रोग्याला विषच दिलं तर रोगी मरणारच ना. किंवा आंधळ्याला आडमार्गाने घेऊन जाऊन जर त्याला पुन्हा मार्गाने जा असं म्हटलं, किंवा माकडाला मादक पदार्थ पिण्यास जर दिलं तर त्याची अवस्था काय होणार आहे? ही अवस्था अर्जुनाच्या मनाची झाली असल्याचे माऊली विशद करतात. आम्ही तनुमनु जीवे तुझिया बोला ओठंगावे, आणि तुआसी ऐसे करावे तरी सरळे म्हणे. हा संवाद हृदयस्थाशी आहे हे मनापासून वाटतं. तन मन जीवे भावे तुझ्या बोलाला आचरणात आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तू जो मार्ग दाखवतोस हे मधुसूदना, हे श्री अनंता, त्यानेच जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि तूच जर आम्हाला गोंधळात टाकलंस, आमचा बोध स्वयं स्पष्ट होण्यासाठीचा प्रयत्नच तू केला नाहीस, तूच आम्हाला स्वयंस्पष्ट जीवन मार्ग दाखवला नाहीस, तर तर मग संपलेच की. हा संवाद माय लेकराचा, माय बापाचा, जीवलग मित्रांचा हृदयस्पर्शी वाटतो आणि तो तसाच आहे याचा प्रत्यय माऊली करून देतात. आपण आपल्या आईवडिलांशी, जीवलग मित्रमैत्रिणीशी, हृदयस्थ व्यक्तीशी ज्याप्रमाणे संवाद साधतो त्या संवादात हट्ट, मार्दव, अधिकार, लढीवाळपणा, नात्यातील माधुर्य, सहजता हे प्रतिबिंबित होतं. याचा प्रत्यय माऊली स्वतः देतात. माऊलींची भाषा अत्यंत ओघवती आहे, माधुर्यपूर्ण आहे. रसाळ होऊन ही भाषा आणि या भाषेतील सर्वालंकारता प्रत्ययास येते. तरी ये जाणीवेचे कीर सरले, परी आणीक एक असे जाहले, जे थिते ते डहुळले मानस माझे. हे पुरुषोत्तमा, माझ्या ठाई असलेली जाणीव किंवा ज्ञान तू जागृत केलंस.
ज्ञानयोगामुळे माझे अंतःकरण प्रकाशमान होणे आवश्यक होते, परंतु घडलं मात्र उलट. माझं चित्त तुझ्या ज्ञानामुळे प्रकाशमान होण्याच्या ऐवजी ते ढवळलं गेलंय, ते गढूळलं गेलंय. माझं मन जे स्थिर होतं ते स्थिर असलेलं मन आता पूर्णपणे गोंधळून गेलेलं आहे. ज्या अधिकारवाणीने कृष्णार्जुन संवाद चाललेला आहे त्यातील सहजता माऊलींनी सुलभतेने साक्षात प्रगट केली आहे. त्यामुळे माऊलींची मराठी अधिक उबदार आणि गोमटी होऊन रसास्वादासाठी आपणा सर्वांना प्रेरित करते. गीता ज्ञान सांगताना माऊली भावविभोर होतात. तुमच्या माझ्या जीवनचरित्राशी एकरूप असलेले अनुभव विश्व प्रकाशमान करून डोळसपणे पाहायला दृष्टी देतात. भाषालंकाराने भाषेला समृद्ध करतात आणि अनुभवाला दृष्टांताची साथ देतात. एकाच वेळी माऊलींचं आध्यात्मिक लौकिक जीवन, पारमार्थिक विचार, भाषा सौंदर्य, भाषा सामर्थ्य, जीवन मूल्य दर्शन यांचा प्रत्यय घडतो. त्यामुळे माऊलींच्या व्यक्तिमत्वाची झळाळी जीवन व्यापून टाकते. देखे रोगाते जिनावे, औषध तरी ते द्यावे, परिते अतिरुच्च व्हावे मधुर जैसे. रोग घालवण्यासाठी वैद्याने रोग्याला औषध अवश्य द्यावे, परंतु ते अतिशय रुचकर आणि मधुर असावे. आम्हा सर्वांचे जीवन सुखी समृद्ध करण्याच्या बाबतीत माऊलींची ही ओवी अत्यंत सार्थ आहे. आमच्या जीवनातील दुःखास माऊलींनी जाणलं आहे. दुःख हा रोग आहे, तर गीता ज्ञान हे त्यावरील औषध. हे औषध देण्यासाठी आम्हाला माऊली सारखा वैद्य लाभला आहे. हे आमचं अहोभाग्य. माऊलींनी गीता तत्वज्ञान अतिरुचकर आणि मधुर करून ठेवलं आहे. हे अमृताचं पान तुम्हा सर्वांसमोर मांडून त्यातील तत्वांचा रसास्वाद तुम्ही आम्ही सहज घ्यावा यासाठीच माझा हा सहभोजनानंद सोहळा. रामकृष्ण हरी.
Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram, Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.